मुंबई शहरासाठी अतिशय गंभीर असा विषय सन्माननीय सदस्य अबू आझमी साहेब यांनी मांडला. मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अनधिकृत बांधकामाच्या विरोधात बोलण्याची हिंमत केली. खरं तर हिंमत केली यासाठी म्हणतो कारण मुंबई शहरामध्ये अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांचं रॅकेट आणि गँग एवढी स्ट्रॉंग आहे, कदाचित सिक्युरिटी देण्याची वेळ येईल इतक्या पद्धतीच्या कारवाई त्यांच्या विरोधी लोक करू शकतात. इतके या अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट आणि धंदा करणारी लोक आहेत. मुंबई शहर अध्यक्ष महोदय पोखरलाय. मुंबई महानगरपालिका अपुरी पडली आहे. जेसीबी, व्हॅन्स, डिमॉलिशन स्क्वॉड, आपल्याकडे असलेल्या वॉर्ड्स एन्क्रोचमेंट रिमूव्हलचे अधिकारी, सगळ्यावर तासनतास बोलताल अध्यक्ष महोदय, आपल्यालाही त्याची कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की सात सात आठ आठ लाख रुपयामध्ये झोपड्या त्यांच्याकडच्या विकल्या जातात. आपका मानखुर्द इसके लिए ठीक है, हमारे इधर तो नरगिस दत्त नगर में जब रस्ते का झोपड़ा भी बीस बाईस लाख रुपए में ले रहे हैं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, एच एस वॉर्डामध्ये वांद्रे पश्चिम विभागामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो, त्या ठिकाणी नरगिस दत्त नगर पासून गणेश नगर पर्यंत, राहुल नगर पासून त्या ठिकाणी असलेल्या आमच्या महाराष्ट्र नगर नगर पर्यंत, आणि केवळ झोपड्या नाहीत तर महापालिका अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत डोळेझाक एवढी करते आहे की माझ्या मतदारसंघात असलेला रामदास नाईक मार्ग म्हणजे हिल रोडवर हायकोर्टाने आदेश दिले की तुम्ही आता जे शँटी स्टॉलवाल्यांचे हॉकर्सचे आले त्याच्यावर कारवाई करा. हायकोर्टाने सांगून सुद्धा कारवाई रेग्युलर होत नाही. लिंकिंग रोडवर अध्यक्ष महोदय तीच आहे, स्टॉलची साईज दोन फूट आणि त्याच्या पुढे पंधरा फूट त्याच्या डिस्प्लेची साईज आहे अध्यक्ष महोदय. हॉकरच्या बाबतीत सुनील राणे सांगू शकतील अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, एन्क्रोचमेंट रिमूव्हल या विषयावर महानगरपालिकेने एक श्वेतपत्रिका काढावी आणि ते पंधरा दिवसामध्येच काढावी असे आदेश सरकार देणार का? नंबर एक.
मागणी अशी आहे की भूमाफिया या मुंबईमध्ये चारी बाजूला पसरलाय आणि सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या भूमाफियांवर कारवाई झाली पाहिजे. या भूमाफियांना जेलमध्ये घातलं पाहिजे. मग ते वरळीमध्ये असतील, बांद्रामध्ये असतील, बोरिवलीमध्ये असतील, यांच्यावर जोपर्यंत आपण धडक कारवाई करणार नाही तोपर्यंत मानखुर्द गोवंडीमध्येच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये झोपडपट्ट्यांवर आपण अंकुश आणू शकणार नाही. अध्यक्ष महोदय, अशी स्थिती आहे.